दोन हजार सव्वीस मध्ये सगळीकडे विकासात्मक परिस्थिती असताना केरहळा जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या मतदारसंघांमध्ये अजूनही विकास हा खुंटलेला दिसतो. उमेदवार कसा असला पाहिजे? तर उमेदवार उच्च शिक्षित विजयाताईंसारखा असला पाहिजे.
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
विकास विकास होईल तेव्हा, बदल घडेल जेव्हा. केरहळा जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर जाधव विजया विठ्ठल यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. तर विकास घडणार कसा आहे, ऐकूयात विजया ताईंकडनं.
मी आजपर्यंत अनेक निवडणुका बघितल्या, निवडणुकांमध्ये अ, उमेदवारांचा जोशही बघितला, पण आज जी आपली अशी उमेदवार आहे जी गर्भवती आहे.
किरण.
आपण सध्या आहोत केरहळा जिल्हा परिषद सर्कलमध्ये आणि आपल्यासोबत आहेत शिवसेनेच्या अ, अधिकृत उमेदवार डॉक्टर विजया जाधव. नमस्कार.
नमस्कार.
मी कधीची बघते की तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि तरी सुद्धा म्हणजे विशेष म्हणजे तुम्ही घरोघरी गल्लोगल्ली जाऊन लोकांच्या घरोघरी जाऊन जनसंपर्क साधताय, कसं चालू आहे?
खूप छान चालू आहे आणि म्हणजे मी प्रेग्नेंट आहे हे मला काही त्याची सहानुभूती नाही घ्यायची, पण यातून मला खूप फिजिकल आणि मेंटल दोन्हीही स्ट्रेंथ भेटत आहे. म्हणजे एक इतिहासातलं मला लगेचच उदाहरण आठवतं की जसं जी मा जिजाऊंनी शिवबांना बाळ कडू दिलं होतं, तसंच मला असं काहीशी फिलिंग येते की की मी माझ्या फ्युचरसाठी त्याचप्रमाणे बाळकडू तर तयार करत नाही आहे, त्याचप्रमाणे एक तीच वाटचाल मी पुन्हा निर्मित करते का, असं मला एक स्वतःला अनुभव येतोय.
बरोबर बरोबर. आता हा जो केरहळा जिल्हा परिषद सर्कल आहे, या सर्कलमध्ये किती गावं असतील तरी साधारण?
टोटल सतरा गावं आहेत.
सतरा गाव. किती फिरून झाले, किती बाकी?
हो, सगळे गावं दोनदा दोनदा व्हिजिट करून झाले, डोर टू डोअर, वाडी पूर्ण पूर्ण अशाच अवस्थेत.
अशा अवस्थेत तुम्ही
म्हणजे जेव्हापासनं डेट्स डिक्लेअर झाल्या त्या तेव्हा मी ऑलरेडी प्रेग्नेंटच होते.
हम्म हम्म
माझे सतरा गावं डोर टू डोअर, वाडी वस्ती दोनदा दोनदा फिरून झालेलं
हम्म किती मतदार असतील?
आहे. एक टोटल एकोणतीस हजार मतदार आहे, म्हणजे टोटल तीस हजार राऊंड फिगर जर कन्सिडर केले तर तीस हजार मतदार आहेत.
हम्म आपण बसूनच बोलूयात.
नक्की चालेल.
बाळासोबत स्वतःसोबत बाळाची काळजी घेणं मग आणि प्रचारही करणं कसं कसं मॅनेज करताय?
एक महिला सगळ्या क्षेत्रात प्रावीण्य असू शकते. महिलेसाठी मला नाही वाटत ती घरातले एवढे सगळे कामं जर ती ॲडजस्ट करते तर त्यात हे एक ॲड ऑन करणं खूप काही कठीण नाही आहे.
हम्म. म्हणजे अगदी लहान लहान मुलांपासून आजी आजोबांपर्यंत चांगला जोश दिसतोय सध्या प्रचाराचा.
हो, पहिल्या दिवसापासूनच खूप छान त्यांचा उल्हास आहे. पण आता एक नुकत्याच आता अजितदादांची जी दुःखद घटना झाली त्याबद्दल सगळेच अस्वस्थ आहे आणि थोडी त्यामुळे शांतता म्हणजे शांततेला धरूनच चालू आहे.
आहेच, बरोबर. मला सांगा, तुम्ही डॉक्टर आहात, वेल एज्युकेटेड आहात, डॉक्टर आहात, मग सगळ्यात पहिले तर राजकारणात कसं, आणि दुसरं म्हणजे काय की तुमचं हॉस्पिटल आहे, तुम्ही हॉस क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करताय, हे सगळं असून सुद्धा तुम्हाला का वाटलं की तुम्ही इथे यावं?
अच्छा, याचं तर म्हणजे पहिलं कसं आहे की आम्ही एज्युकेटेड आहोत, माझं हॉस्पिटल आहे, म्हणजे कसं स्वतःसाठी सगळेजण काम करतच राहतात, पण एक समाजाचं देणं पण लागतं. म्हणजे आपण जे शिकलेलो आहे त्याचा एक आपण म्हणत नाही का की एक आपलं रिटर्न बॅक असतं, तर तो रिटर्न बॅक देण्याच्या इंटेन्शननी पण आम्ही राजकारणात उतरलेलो आहोत.
राईट.
आणि एक म्हणजे जेव्हा फिरलो किंवा एक लक्षात आलं की बाबा विकासाचा विकासाचे कामं खूप रखडलेले आहेत आणि खूप मोठा गॅप आहे एक डेव्हलप्ड आणि डेव्हलपिंगमध्ये, तर हे सध्या डेव्हलपिंग आहे आणि ते आपल्याला टुवर्ड्स the develop न्यायचं आहे आणि डेव्हलपकडे नेण्यासाठी आपल्याला एज्युकेशन हे लागतंच. तर थोडा स्वार्थ बाजूला ठेवून की स्वतःचं सगळं करण्यापेक्षा आपण समाजाचं देणं लागतं, ते रिटर्न करण्यासाठीच पुन्हा एकदा राजकारणात
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
आलो.
आता तुम्ही सांगितलं की सतरा गावं आहेत आणि तुम्ही सगळे फिरलात, तर काय प्रामुख्याने समस्या काय जाणवल्या तिथल्या?
प्रामुख्याने खूप समस्या आहेत, म्हणजे आपण काउंटडाऊन म्हणजे एक नोट डाऊन जर करायला लागलो तर मला वाटतं एक एक पेज पण कमी पडेल इतके आहेत.
हम्म.
पण त्यातला मेन हायलायटेड हायलायटेड जर म्हणलं तर रस्ते आहेत, दळणवळण,
मी पण येताना बघितलं की रस्त्यांचा, ट्रान्सपोर्टेशनचा फार इश्यू आहेच.
म्हणजे खूप बेसिक इश्यू आहेत.
हम्म.
वाड्या वस्त्यांचं तर म्हणजे आपण कन्सिडरही करू शकत नाही, कारण की मी आता डोर टू डोर व्हिजिट केलेली आहे. म्हणजे लिटरली पवारवाडी झाली, हडवळे वस्ती झाली केरळांची, म्हणजे त्या शेवटच्या घरापर्यंत मी पोहोचलेली आहे.
हम्म.
ते तर म्हणता मेन मेन रोड जे आहेत, जसं की बोरगाव कासारीचा निल्लोड टू बोरगाव कासारी हा मेन रोड आहे, तो खूप खराब आहे.
हम्म.
तांड्याला जाण्याचा रस्ता खूप खराब आहे. म्हणजे ह्या बेसिक गोष्टींवर सुद्धा काम करणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आरोग्य आहे, शिक्षण आहे, पाणी आहे. म्हणजे पाण्याची टंचाई तर लिटरली बायकांनी आमच्यासमोर सांगितलं की पंधरा पंधरा दिवस आम्हाला पाणी येत नाही.
हम्म.
कारखान्याच्या साईडला एक सोसायटी म्हणजे लोक राहतात, त्यांचं पण की आम्हाला दूषित पाणी येतं, मळीचं म्हणजे दुर्गंधीवालं पाणी येतं.
हम्म.
म्हणजे असे भरपूर इश्यू आहेत की ज्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
आणि यासोबतच प्रामुख्याने सांगायचं झालं म्हटलं तर बोरगाव कासारीचा जो पूल आहे त्याची चर्चाही वारंवार असते आणि तो चर्चेचाच मुद्दा असतो नेहमी.
ते आता पण मागच्या पंधरा वर्षात पंधरा वीस पंधरा वर्षामध्ये जर कधी बघितलं तर तो राजकारण राजकारणी त्याच्यावर त्यांची पोळी भाजून घेतात असं म्हणायला हरकत नाही आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे लिटरली त्यांनी त्या पुलाचा विकास फक्त कागदावरच झालेला आहे, प्रत्यक्षदर्शी त्याचा कुठेही विकास नाही आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर त्याची फक्त एक साईडचे काहीतरी कन्स्ट्रक्शन होऊन पडलेलं आहे. म्हणजे आत्ताच एक नुकत्याच तीन चार दिवसापूर्वी तिथे एक आजोबांचे पाय घसरून ते पडले पडले तर लिटरली ते सापडलेही नाही, तर दोन ते तीन दिवसांनी त्यांची फुगलेली डेड बॉडी जेव्हा वर आली तेव्हा ते कळलं.
अरे बापरे, अरे बापरे.
म्हणजे हे काही खूप जुनं उदाहरण मी देत नाही, हे नुकतंच मागच्या सात ते आठ दिवसांमधलं हे उदाहरण आहे.
हम्म.
त्याच पुलातून जे आमचं प्रॉपर जे गाव आहे त्या पुलाचं इथलं उदाहरण बोरगाव कासारी.
हम्म. तुमचं गाव आहे ते, बरोबर. जातीवादाचा मुद्दा पण हा निवडणुकीमध्ये बघायला मिळतो की तुमच्यासाठी म्हणजे अब्दुल सत्तार शिवसेनेचे असल्यामुळे त्यांचा जो काही जातीवादाचा मुद्दा आहे की डायरेक्ट वोट बँक हा तुमच्याकडे, हे तुमचे जे विरोधक आहेत ते त्यांचं असं म्हणणं आहे.
जातीवाद म्हणजे आता कसं आहे, विरोधकांना त्यांच्याकडे पंधरा असं पंधरा वर्ष ॲक्च्युअल जे पाच पाच वर्षाचे तीन टर्मचे पंधरा वर्ष आणि वरचे आता जे प्रशासकीय कालावधी होता तीन वर्ष, या सतरा वर्षात त्यांनी सतरा विकास कामही केलेले नाही आहेत की जे ते बोलू शकतात.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांना कसं लोकांना दिशाभूल करण्यासाठी जातीवाद झाला किंवा कोण कसे खराब आहेत चिखलफेक करण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. म्हणजे विकास कामांवर त्यांच्याकडे बोलण्याला काहीच नाहीये. जर ते असतं तर त्यांनी त्याच्यावर बोलले असते.
हम्म.
फक्त एक आतापर्यंत जे ते करत आले हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, बस तोच तोच मुद्दा प्रभावीपणे मांडत होते ते.
तो मुद्दा सगळ्यात प्रभावी.
आणि बस मतदान घेऊन टाकायचं आणि परत यायचं नाही, काहीच नाही.
म्हणजे त्या एका गोष्टीला जर का तुम्ही टॅकल करू शकले तर निश्चितच विजयाताईंचा विजय निश्चित आहे.
नाही, आता जनता हुशार झाली. आता जनताने ओळखून घेतलं की यांच्याकडे दुसरा काही मुद्दा नाही, यांच्याकडनं काही काम होत नाही, काही नाही. आता जनता हुशार झाली, आता कामाचा माणूस पाहायचा आणि त्यांना निवडून द्यायचं.
वरती वरतून जसं चालू आहे प्रोटोकॉलनुसार की जातीवाद करा, लोकांना त्यांचा माइंडसेट चेंज करा की ते मुद्दे हां मुद्दे भरकटवा, की म्हणजे ह्या जे प्रॉपर आहे विकासाकडे नेणारी त्याच्याकडे बिलकुल लक्ष न देता की त्यांना दिशाभूल करायची, त्यासाठी त्यांनी हे सुरू केलेलं प्रो अजेंडा आहे.
मुद्दे भरकटवावे. हम्म.
की लोक येतात, ट्रॅपमध्ये येतात.
शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
आता आम्ही पण गावागावात फिरतोच आहे आणि एक लक्षात आलं की इलेक्ट्रिसिटीचा पण एक मुद्दा आहे की अ, इथे इलेक्ट्रिसिटी, वीज पुरवठा व्यवस्थित नाही आहे.
नक्की व्यवस्थित नाही असं म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेल की काही अशा वस्त्या आहेत, म्हणजे असे काही घर आहेत की ज्यांनी खूप छान सिमेंट कॉन्क्रीटचे घरं बनवून ठेवलेले आहेत शेतामध्ये आणि त्यांच्यापर्यंत बेसिक लाईट्स नाही आहे, म्हणजे लोड शेडिंग, त्यांच्याकडे लाईट्सच नाही आहेत, वीजच नाही आहे त्यांच्याकडे, म्हणजे त्याचा सप्लायच नाही आहे.
हम्म. अच्छा, वीजच येत
इथपर्यंत लोकांचे जेन्युन बेसिक प्रॉब्लेम आहे,
म्हणजे आज आपण डिजिटल आपण डिजिटलायझेशन कडे वळत चाललो सगळेजण आणि इथे बेसिक गोष्टीच नाही आहेत.
बेसिक गोष्टीच नाही आहेत. म्हणजे आपण जे म्हणतो की अन्न, निवारा, वस्त्र, त्याच्यासोबत आता करंट ट्वेंटी वन सेंचुरीसाठी जे एक हे आहे की लाईट पाहिजे, रस्ते पाहिजे, त्या गोष्टी सुद्धा बेसिक त्यांच्याकडे अजून अवेलेबल नाही आहे.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग हेल्थ, एज्युकेशन आणि हाय क्लास फॅसिलिटीज तर त्यांच्यासाठी अजून खूप दूर आहेत.
हाय क्लास नको, कमीत कमी जे अ, मूलभूत गरजा आहे त्या भेटणं महत्वाचं आहे.
बेसिक मूलभूत गरज महत्वाचं आहे.
हे तर मुद्दे आहेतच. आरोग्यासाठी तुम्हाला काय वाटतं? <clears throat>
आरोग्यासाठी म्हणजे आता कसं आहे, आरोग्यासाठी गव्हर्नमेंटने खूप छान स्कीम आणलेल्या आहे. मी आज एक डॉक्टर आहे, मला माहिती आहे बालपोषणासाठी, बालसंगोपनासाठी मातृत्व योजना किंवा nine month A N C care, government खूप छान स्कीम देतं. परंतु काय आहे की एक सिस्टीम बनलेली असते, तर सिस्टीममधला जो पार्ट आहे एक की जो त्या स्कीम तिथपर्यंत जे बेसिक गरजू व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचूच देत नाहीत.
पोहोचू देत नाही. हम्म.
ते त्याला मध्येच काहीतरी दुसरीकडेच आपल्या स्वार्थासाठी त्याचा यूज करतात किंवा त्या ज्याला त्याची गरज आहे तिथपर्यंत ते पोहोचूच देत नाहीत. म्हणजे जी गव्हर्नमेंटनी स्कीम दिलेली आहे वरतून ती जरी प्रॉपर रन केली तर मला वाटतं की जे सध्या आरोग्य आहे, आरोग्य जिथपर्यंत पोहोचले आरोग्य क्षेत्रामध्ये ते एक फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट लेवलनी राईज होईल, त्याच्यामध्ये वाढ होईल.
हम्म, बरोबर.
म्हणजे जे फॅसिलिटीज आहेत
आपण म्हणतो ना की त्या विषयाची जाण असणारा माणूस जर असेल तर त्या गोष्टी आपण
असेल, हा तेच तर एक मोटिव्ह आहे की बाबा मला माहिती आहे गव्हर्नमेंट काय स्कीम देत आहे, त्यातून किती म्हणजे कोणत्या लाभार्थीला किती नाईन मंथच्या एएनसीला मला काय काय द्यायचं आहे, कितपर्यंत केअर द्यायची आहे, हे जर मी त्या सेक्टरमध्ये उतरले किंवा मी त्याची एक सत्तेत असले तर मी ते खूप सहजतेने खालपर्यंत आणू शकते. मी खालच्यांची चौकशी करू शकते की बाबा हे तर तुला येत आहे गव्हर्नमेंटकडनं, तर ते त्या आईला का भेटलं नाही, ते जे नाईन मंथचं बाळ आहे त्याला ती तीन महिन्याची व्हॅक्सिन का दिली नाही, नऊ महिन्याची व्हॅक्सिन का दिली नाही आहे, त्यांची याच्यात नोंद का नाही आहे.
जागरूक असणं महत्वाचं आहे.
जागरूक असणं महत्त्वाचं आहे आणि मी जागरूक करू शकते.
कसं मी ॲज अ एक single person, as a single doctor मी माझ्याकडे येणारे पेशंट एक हजार लोकांना मी हे करू शकते.
हम्म, बरोबर आहे.
पण ह्या जर मी सत्तेत आहे, माझ्याकडे ते पॉवर्स आहे, तर मी असे हजार लोकांना जरी एज्युकेट केलं किंवा मी त्यांना,
हा, तेच मी विचारणार होते की जर तुम्ही ऑलरेडी तुमच्याकडे तुमचं दुसरं काम चालू आहे, तर मग तुम्हाला काम करायचंय, तुम्हाला समाजसेवा करायचीच आहे, तर तुम्ही ती अशी करू शकता.
हां
तुम्हाला निवडून यायची गरज काय आहे?
पण एक लिमिटेशन्स येतात ना. ॲज अ सिंगल मी काय म्हणेल, ॲज अ सिंगल डॉक्टर म्हणून मी दहा लोकांना एज्युकेट करू शकते किंवा दहा लोकांना हेल्प करू शकते. पण ॲज अ एक सत माझ्याकडे पॉवर आहे तर मी त्या दहा लोकांना एज्युकेट करून मी त्या दहा लोकांना अजून पुढच्या शंभर शंभर लोकांना टार्गेट देऊ शकते की ते बेसिक लेवल जी सिस्टीममध्ये फ्रॉड्स होतात ते मी हायलाईट्स करू शकते, त्याला मी सॉर्ट आउट करून त्याला कसे करेक्शन्स करायचे, बेसिक जे खाली लोक आहेत खालपर्यंत गरजू लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं आहे याच्यावर मी पूर्णपणे लक्ष देऊ शकते.
हम्म. हम्म.
आणि ॲज अ सिंगल पर्सन मी ते करू शकत नाही, त्यासाठी एक टीम वर्क लागतं.
बरोबर. शिक्षणाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की गावागावांमध्ये म्हणजे आपण आज जग जसं मी म्हटलं डिजिटलायझेशन ए आयकडे चाललंय, अजूनही बेसिक एज्युकेशनसाठी इन्फ्रास्ट्रक्चर असेल, शिक्षणाच शिक्षणाच्या सुविधांचा अभाव गावागावांमध्ये भरपूर आहे.
हो, शिक्षणाचा अभाव म्हणजे आता ॲक्च्युली काय झालं, थोडंसं प्रायव्हेटायझेशन झालं आहे. हेच पुन्हा जसं आरोग्याच्या बाबतीत आहे ना, तसं गव्हर्नमेंटनी बेसिक बेसिक एज्युकेशनसाठी गव्हर्नमेंटनी खूप छान प्रोटोकॉल्स केलेले आहेत, डिजिटल स्कूलिंग केलेले आहेत, पण लोक ते त्या विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचूच देत नाहीत. आणि मग प्रत्येक पॅरेंट्सला वाटतं, प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांनी खूप चांगल्या प्रकारचं शिक्षण घ्यावं, पण ज्यांच्याकडे म्हणजे ती एक इकॉनॉमिकल हे आहे ते त्याला पुरू शकतात, पण त्याच्यानंतरचा जो लोअर मिडल क्लास आहे त्यांच्यासाठी मला काम करायचं आहे, त्यांच्यासाठी हाय क्लास म्हणजे त्याच्यासाठी तर म्हणजे त्याच्यामध्येच खूप सेक्टर्स येतात.
बरोबर. का- काय काम करायचंय, काय ठरवलंय?
क्लासरूम्स नाही आहेत खूप ठिकाणी, बेंचेस नाही आहेत, सगळ्यात मेन म्हणजे टीचर्स टीचर्स पण अवेलेबल म्हणजे ते एज्युकेटेड टीचर्स पण अवेलेबल असणं गरजेचं आहे आणि त्यांनी प्रॉपर काम करणं तेही गरजेचं आहे. त्याच्यावर काम कर, त्याच्यानंतर स्कूलमध्ये पाणी झालं, टॉयलेट झाले, बाथरूम स्वच्छता झाले, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप गोष्टी आहेत की शिक्षणामध्येही काम करण्याला खूप स्कोप आहे.
स्वच्छता. एकंदरीत जर तुमचं विजन बोलायचं, विजनची गोष्ट करायची झालीच तर काय विजन ठेवलंय?
माझं तर माझ्या सर्कलसाठी एक आफ्टर फाईव्ह इयर्ससाठीचं विजन आहे की रस्ते, लाईट्स, आरोग्य, शिक्षण.
हम्म.
आणि ऑलरेडी आम्ही आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात आहोतच.
हम्म.
म्हणजे माझ्या घरात एक नऊ ते दहा एकंदरीत पूर्ण फॅमिली जर कधी म्हटली जाधव फॅमिली तर नऊ ते दहा डॉक्टर्स आहेत आणि ॲक्टिव्ह जे प्रॅक्टिसमध्ये ते सहा सात आहेत, म्हणजे आम्ही चौघं तर आहोतच ऑलरेडी.
बापरे, डॉक्टरांचंच.
हो, म्हणजे आम असं म्हणायला हरकत नाही की माझ्या परिवाराने मागच्या वीस वर्षामध्ये एज्युकेशनलाच खूप प्रायोरिटी दिलेली आहे.
हम्म.
आणि मग तेच आता कुठेतरी वाटतं की आपण एज्युकेट झालो तर आपल्यात चेंजेस झालेत, जसे माझ्यात चेंजेस झाले, आमच्या घरच्यांमध्ये चेंजेस झाले, तर तेच परिवर्तन सोसायटीत पण आपण आणू शकतो.
हम्म.
हेच रिटर्न आहे आपल्या एज्युकेशनचं.
पण तुम्ही एक नवा चेहरा आहात, तुमच्याकडे अनुभव नाही आहे. जे या आधी निवडून आले आहेत त्यांच्याकडे अनुभव आहे, गेल्या पंधरा वर्षांपासून ते काम करतात, त्यात ते सत्तेत आहेत, केंद्रातही राज्यातही, आणि आता लोकल लेवलवर लोकल याच्यावर झाले तर तिथेही. तर ते जेव्हा काम करतील तर त्यांच्याकडून काम कामाची जी गती राहील ती फास्ट राहील. मग तुम्हाला का निवडून द्यावं?
ॲक्च्युली माझा चेहरा जरी नवीन आहे तर सक्रिय राजकारणात आमची फॅमिली ही मागच्या तीस पस्तीस वर्षापासून आहे. म्हणजे माझे सासरे आहेत तेही जिल्हा परिषद सभा हे होते, सभापती होते, ते शिक्षण खात्यामध्ये होते. आणि नवीन चेहरा जरी असला तरी काम करण्याला महत्त्व आहे. चेहरा नवीन असो किंवा जुना असो, अपॉर्च्युनिटी शोधणं आपल्याला बेसिक गरज आहे. आणि जे आपण म्हणतो ना की एक पोळी किंवा भाकरी भाजताना तिथे एका साईडनी जर भाजू लागली ती करपायला लागते, त्याला चेंज करणं गरजेचं असतं. आणि तो तो चेंज आम्हाला आता करून आणायचा आहे. <coughs> चेंज म्हणजे बदल ही काळाची गरज आहे, तोच बदल लोकांनाही अपेक्षित आहे.
हम्म.
म्हणजे लोकांकडून आम्हाला फीडबॅक आलेत की बाबा हे जे चालू आहे ह्या सिस्टीमला म्हणजे पंधरा वर्षाची याला कुठेतरी चेंज करा आणि त्याला तो तुम्हीच देऊ शकता, एज्युकेटेड आणि पर्सन देऊ शकता.
एक एज्युकेटेड पर्सन.
एज्युकेटेड पर्सन म्हणा किंवा ओव्हरऑल स्ट्रेंथ जर बघितली तर त्या चेंजसाठी तुम्ही उतरा बाबा एकदा राजकारणामध्ये सध्या, हां त्याची गरज आहे असं लोकां लोकांचे फीडबॅक्स होत आहे.
बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे. सध्या अ, बरोबर.
अदरवाईज तर
सुशिक्षित लोक ग्राउंडवर उतरणं आणि लोकांसाठी काम करणं सध्या खरंच काळाची गरज आहे. आता मला सांगा, तुम्ही आश्वासनं दिली आणि निवडणुका आहेत, प्रचारासाठी सगळे आश्वासनं देतातच, आम्ही हे करू आम्ही ते करू, तुम्ही जे बोलते ते होईलच कशावरून?
आता मी म्हणजे मी जशी एक आता सद राजकारणाची उमेदवार आहे तशी मी एक आई आहे. जसं मला वाटतं की माझ्या बाळाचं फ्युचर असं असावं, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीनी किंवा सोयी सुविधांनी त्याच्यासाठी ते योग्य असावं, तीच तळमळ मला माझ्या सर्कलसाठी आहे.
हम्म.
तेच इन्फ्रास्ट्रक्चर मला असं वाटतं की माझ्या सर्कलच्या सगळ्या भविष्याला भेटावं आणि जी तळमळ मी माझ्या लेकरासाठी करेल ती मी नक्कीच माझ्या सर्कलच्या भविष्यासाठी करेल आणि तीच मला जाणीव आहे. त्या जाणीवेपोटी मी हे काम पूर्ण करेल आणि पूर्णत्वास नेईल.
हम्म.
याच्यात माझा असा कुठलाही राजकीय हेतू नाही आहे. म्हणजे ही जी बेसिक गोष्ट आहे, ज्या मूलभूत गरजा आहे, ह्या जशा मला वाटतं की माझ्या कुटुंबाला भेटाव्यात ह्या तशा सगळ्यांनाच भेटावा आणि त्या भेटल्या म्हणजे त्या माझ्या थ्रू भेटल्या तर यात मला खूप आनंद आहे.
एक वैयक्तिक प्रश्न मला असा पडतो की तुम्ही घरोघरी चाललात, सतरा गावं तुमची फिरून झालीत, प्रेग्नेंट आहात, तर त्याचा काही त्रास नाही जाणवत तुम्हाला?
हो, नाही नाही, म्हणजे कसं, प्रेग्नन्सी ही एक आजार पण नाही आहे. प्रेग्नन्सी हे एक नॅचरल देवाचं आपण जसं म्हणतो की तसं आहे. उलट मला यातून मेंटली स्ट्रेंथ भेटते, मला यातून आनंदही भेटतो की मी डोर टू डोर व्हिजिट करतीये, माझा जनसंपर्क वाढलाय, म्हणजे लोकांशी ओळख वाढली आहे, मला त्यांच्या समस्यांची जाणीव होतीये की काय बेसिक त्यांच्या गरजा आहेत किंवा मी त्यांच्यासाठी कुठपर्यंत काम करू शकते, की मी काय काम केलं पाहिजे, किंवा मला जे पाच वर्षानंतर येऊन करायचं आहे तर त्याचा एक बेसिक रॉ डाटा मी आता कलेक्ट करतीये.
बरोबर आहे. म्हणजे जर जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांवर गर्भसंस्कार तसे केलेच नसते तर आज
स्वराज्यच घडलं नसतं.
स्वराज्यच घडलं नसतं. खूप खूप धन्यवाद.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
आणि मला वैयक्तिक फार आनंद झाला, जसं सुरुवातीला मी सांगितलं ना की मी उमेदवारही बघितलेत, पण अशा अवस्थेतही तुम्ही ज्या जोशाने आणि ज्या पद्धतीने सगळ्यांपर्यंत पोहोचत आहात, खरंच जर भविष्य असं घडत असेल, म्हणजे जर उमेदवार असं असेल तर भविष्य नक्कीच सगळ्यांचं सुदृढ राहीलच. सहसा असं म्हणतात की राजकारणामध्ये सुशिक्षित लोक नसतातच, सुशिक्षित लोक व्यवसाय किंवा नोकरी करतात, राजकारणात हे सुशिक्षित लोक नसतातच.
हा नाही
याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ऍक्च्युली आतापर्यंत तो ट्रेंड फॉलो झालाय की सुशिक्षित लोक राजकारणात नाहीये, पण आपण आता जरी बघितलं तर डॉक्टर मैथिली तांबे वगैरे आहेत, म्हणजे आता भरपूर जे एज्युकेटेड लोक आहेत, म्हणजे ही जी नवीन पिढी आहे त्यांना कळलंय की राजकारणासोबत एज्युकेशन पण किती महत्वाचं आहे.
हम्म
म्हणजे मी तर म्हणेल की एक शिकलेली महिला जर एका कुटुंबाला खूप पुढ पुढेपर्यंत नेऊन सोडवत आहे, तर जर एका एज्युकेटेड पर्सनच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर ते त्याचं सोनच करेल.
बरोबर,
म्हणजे त्याला खूप विकासाच्या बाबतीत हो, आरोग्य, शिक्षण, हाय एज्युकेशन, हा उमेदवाराला ते खूप छान प्रकारे त्या सर्कलची डेव्हलपमेंट करेल.
जाण असेल त्या उमेदवाराला.
स तालुक्याच्या ठिकाणी आमदार असेल तालुक्याची करेल, जिल्ह्याच्या ठिकाणी काय तर म्हणजे त्या त्या लेवलवर एक एज्युकेटेड पर्सन खूप छान एका स्थि उंचीवर त्या जा नेऊन पोहोचवेल.
म्हणून म्हणते मतदारांनो, हे विसरू नका की तुमचा उमेदवार हा सुशिक्षित असणं गरजेचं आहे, कारण मत आपण एकदा देतो पण त्याच्याने पुढचे पाच दिवस नाहीतच पाच वर्षांचा हा प्रश्न असतो. कारण गेल्या पुढच्या पाच वर्षानंतर मग पुन्हा जैसे थे स्थिती नसावी, तर काहीतरी बेसिक जे आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यात काहीतरी काम व्हावं हे डोळ्यासमोर घेऊन नक्कीच मतदान करा. शेवटी मतदारांना आवाहन करताना काय सांगाल?
मी सर्व सर्कलमधील मतदारांना हेच आवाहन करेल, तुम्ही मतदान हे सात तारखेला जरूर करा, तो आपला हक्क आहे. परंतु आपला हक्क बजावताना हे तुम्ही नक्की लक्ष असू द्या की ज्या ज्याही उमेदवाराला तुम्ही मतदान करताय तो तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम असावा, तुमच्या प्रश्नांची बेसिक गरजांची त्यांना जाणीव असावी आणि त्यासाठी तो प्रामाणिकपणे काम करणार असावा. म्हणून मी तुम्हाला सांगते की येत्या सात तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन बटन दाबून आम्हाला बहुमतांनी विजयी करा.
केरहळा जिल्हा परिषद गटात उमेदवार हवा कसा? उच्च शिक्षित विजयाताईंसारखा. केरहळा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर जाधव विजया विठ्ठल यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती मग चल ताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना.